सांगलीमधनं बातमी येते. सांगलीच्या गर्भपाता प्रकरणी एक धक्कादायक बातमी आहे. नराधम डॉक्टर खिद्रापुरेने फक्त नवजात मुलींचीच नव्हे तर कोवळ्या मुलांनाही त्याने नख लावलेलं आहे. हे सगळं प्रकरण नेमकं काय आहे बघूया.
सांगलीतल्या म्हैसाळ गर्भपात प्रकरणामध्ये रोजच्या रोज नवी धक्कादायक माहिती समोर येते. मुलाच्या आशेनं जोडप्यानं गर्भलिंग चाचणी करायची, गर्भात मुलगी असेल तरी खिद्रापुरे गर्भपात करायचा आणि मुलगा असेल तरीही गर्भपात करायचा.
गर्भात नेमकी मुलगी आहे का मुलगा याची माहिती चाचणी करणाऱ्या डॉक्टरला आणि फक्त खिद्रापुरेलाच असायची. चाचणी केल्यानंतर अनेक जोडपी डॉक्टर खिद्रापुरेच्या हॉस्पिटलमध्ये यायची आणि खिद्रापुरेवर विश्वास ठेवून गर्भपात करून घ्यायची. पैशाच्या हव्यासापोटी खिद्रापुरानं अनेक पुरुष भ्रूणांची हत्या केल्याची माहिती सूत्रांनी दिली.
बरं, हे सगळं दिवसा नाही तर रात्री बेरात्री व्हायचं. त्यानं दवाखान्याची रचनाही अशा कामासाठी योग्य ठरेल अशाच ठिकाणी तळघरात केली होती.
रात्रीच्या अंधारात गाव झोपलं असताना डॉक्टर खिद्रापुरेच्या हॉस्पिटलमध्ये गर्भपाताचं पातक व्हायचं. गर्भातून काढलेलं भ्रूण हे एका दूध विक्रेत्याच्या मदतीनं हॉस्पिटल बाहेर आणलं जायचं आणि त्याची विल्हेवाट लावली जायची अशी माहिती सूत्रांनी दिली. इतकंच नाही तर या पापात गावातील आणखी काही डॉक्टर सहभागी असल्याची शक्यता आहे.
आमच्या गावकऱ्याच्या वतीने एक मागणी आहे की ताबडतोब ते डॉक्टरांना त्यांच्या दवाखान्यांना सील ठोकावे व चौकशीसाठी ताब्यात घ्यावे.
आतापर्यंत या प्रकरणात 3 डॉक्टरांसह 9 जणांना अटक झाली आहे. पण मुख्य प्रश्न हा की पोरीला नाकारण्याच्या नादात अशा किती जणांनी आपल्या पोराचाच गळा घोटलाय हे त्या खिद्रापुरेलाच माहीत. कुलदीप माने, ABP MAJHA, Sangli.